नमस्कार भावांनो, कसं काय चाललं आपलं? भावांनो, चाललो आम्ही रानामध्ये. म्हणजे लई काम आहे आता रानामध्ये. आता आमची कपाशी बागवायची आहे आणि पुन्हा म्हणजे हे वावरात गेलं म्हटलं तर लई कामं निघते. आता जे का असते कामं वावरात ते आता करतो आम्ही आणि व्हिडिओसुद्धा काढतो. व्हिडिओ संपूर्ण पाहता, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता हे बघा, गार्डन आहे रस्त्यामध्ये, चिखल आहे. चाललो आता कसं तरी या रस्त्यानं. मस्त सभोवताली निसर्ग सौंदर्य आहे. सुमित्रा येत आहे मागून.
भावा बहिणीनं डब्बा घेतला याच्यामध्ये. आता चाललो आम्ही रानामध्ये.
म्हणजे भावांनो, आम्ही पराठ्या कासाठी बागवतो सर्व व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. फक्त व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहत राहा, कळते तुम्हाला. बघा रस्त्यात हे अशा प्रकारे मस्तपैकी तलाव आहे आणि सभोवताली मस्त निसर्ग सौंदर्य आहे. बघा आता ह्या रस्त्याने आम्हाला तिकडे जायचं आहे आता रानाकडे. बघा आता हे अशा प्रकारे गार्डन आहे पहा हे तर रस्त्यात. आता तिथं दगड आहे, दगडातून आता लाद देऊन आता कसतरी आता जा लागते. येतं सुद्धा लागलं गार्डन भावांनो. आता तुम्हाला गोष्ट सांगतो पाय, परवा येतं साप होता, येतं साप होता परवा या पराठीमध्ये. तर तुम्ही होतच जात तसं तसं तर लय खराब गोष्ट झाली. आता बापूसुद्धा येत आहे आमचा, ते बघा येत आहे बापू आमचा. तर आम्ही चाललो आता पुढे. आता सुमित्रा गेली पुढे, आता जातो आता वावरात. आता हे बघा येतं घसरगुंडी आहे, पद्धतशीर लाद द्यायला लागते, नाही तर येतं झालं माणूस गार्डनातच जाते.
मांगा इथंच पडली मी.
हां येतं हो बाय, सुमित्रा पडली होती मागं. हे बघा आता आली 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 आली, पाय घसरते पाय घसरते.
पाणी लागला.
आ येता बा आता सुमित्रा आता कशी कसरत करत आता रस्त्यानं, पद्धतशीर या. बघा आता सुमित्रा येता येत नाही आता, मागं येतं सुमित्रा पडली होती ना.
हो, मी पडली होती इथं, बचकन आदरली.
हो,
पाय घसरून गेला ह्या गोट्यावर, म्हणून आता म्हणे इकडे नाही येऊ लागते.
गुडघाही सुजला होता. पाय चांगल्या प्रकारे ये.
सामान आहे ना माझ्या डोक्यावर.
तिथं खराब आहे, तिथं चिखल आहे, घसरगुंडी आहे तिथं, निसर्गी जागा आहे.
लई इथं गाडं नाही. गोट्यावर आता देव देव जावं लागते.
मग
तर अजूनही माझा पाय दुखते पडली तर.
हो ना, ते निसटलं आता. आता आमचा रस्ता आहे तिकडं, हा लोकांचा रस्ता आहे, इकडे सुद्धा रस्ता फिरला पा, कसं वाटतं सांगा. हे निसर्ग सौंदर्य गावाकडचं. चला आता जातो आता वावरामध्ये.
भावांनो, या संपूर्ण रस्ताभर लोक बैल चालत चालत नेते पराठी. म्हणजे लोकांची पराठी खाव, फक्त आपले बैल जगले पाहिजे अशी त्या लोकांची भावना येते. अशी आता लोक राहते. आता हे माझ्या भावाची पराठी हो, आता किती खात खात नेली पराठी. एवढे लोक राहते.
उपर वापर
आता का म्हणावं आता सांगा आता. तर मी माझ्यासारखा माणूस नाही शिवा देणार. हे बघा खाऊ खाऊ आहे, हे बघा, हे बघा खाऊ खाऊ आहे हाय, पण ते नाही जमत. लोक आपलंच लागते. असे लोक आमच्या गावाकडे आहे. पूर्ण गावात भर खाऊ नाही, खाऊ नाही पराठी.
शेंडे शेंडे खाऊ नाही
रोजचंच आहे हे, रोजचंच आहे असं.
जनावर सोडून देते मोकळ्या,
हां, आणि आरामशीर येते आपली.
आरामशीर देते, मुसके घालत नाही ना काही नाही.
हे बा पाहून घ्या, खाऊ खाऊ आहे, रोजचेच खाते. मी गरिबाचा माल नाही, त्या श्रीमंताचा माल हो. असं जग आहे पाय.
रोजच
सांगा आता या लोकांना का म्हणायचं आपण. मग हे बघा किती खाऊ नाही माल.
धंदा नाही.
आता बाय भावाचा माल हो. आता मोबाईल असतं ते खात होते ना.
आमच्या वावरातूनच रस्ता आहे इथून.
माल शेवटी माल हो, कोणाचा आहे राव, शेवटी माल हो ना. मालासाठी किती त्रास भोगावं लागते आपल्याला, पण तेवढं नाही पटत. असे लोक आहे आता का म्हणावं आता.
बैल जाऊ नाही ना. हे बघ,
ठेवा ठेवा भावांनो, आमच्यासुद्धा पराठीमध्ये बैल जाऊ नाही पाय.
हे बघ.
पाहून घे, हे बघा, हे बघा खोज खोज, आमच्यासुद्धा पराठीमध्ये बैल जाऊ नाही. असे लोक आहे आमच्या. भाऊ कसा आहे, मला बाहेर राग येते, मग मी श्रीमंत असेल त्याची काढून ठेवतो आणि झोलले शहरात नाही त्या श्रीमंतले. असं मग दिमाग आहे. आता बस पता लागला पाहिजे फक्त मला. आता भाई आमची पराठी तुळो आहे, आमच्या पराठीत गेला वाटते बैल. काय हे बघा मोठे मोठे खोज आहे ना, मोठे मोठे. हे बघा मोठे मोठे खोज आहे. कोण नेलं काय इथून बैल? माल माल चरत चरत नेते का असे आता लोक आहे. हे बघा आमची कपाशी आता, आता हे आम्हाला कपाशी बागवायची आहे, आता तिकडे जातो आता. हे बघा कशी तुळबण तुळबण करून आमच्या पराठीची. पाहून घ्या आता पार तेथपर्यंत जाऊ नाही बैल शेले मेलपर्यंत, पार रस्त्यापासून तर पार. म्हणजे लोकांचा माल नव्हे, त्याचा फक्त माल हो. हां, त्याचा माल खाल्ला ते ठसणीवर येते लोक. आता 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 आमचा माल एवढा मोठा तुळबण केली तर आबा हां आम्हाला लोक बया समजते. मग आम्ही असं बोललो ना थोडंसं, आम्ही कमी जास्त बोललो लोकाले, ह्या फांदा मोडला. हां, कमी जास्त बोललो आम्ही लोकाले तर लोक आम्हाला रागा येते. आम्ही कारण तर गरीब आहोत म्हणून, गरीब आहे म्हणून आम्हाला रागा येते. या माणूस हरामी आहे म्हणते, या माणूस बयाड आहे म्हणते, असे लोक म्हणते आम्हाला. म्हणलं तर आम्ही, आणि त्या लोकांच्या चुका नाही दिसत. असे लोक आहे बा ह्या जगामध्ये. का म्हणावं आता, मी तर दिमाग खराब होऊन गेलं या लोकांपायी मोहा. चला आता जे असेल ते आता पाहू. आता फक्त मला पता लागला पाहिजे कोण होतं. ठेवलं आता भावानं येतं आता आमचं सामान सुमान, शिदुरी मिदुरी पाणी आता बागवतो. आता तिकडे गेले बाबू, बाबू कुठे बा?
तो आधी गेला, सिद्धाच गेला ना बैल.
बाबू बैल पाहत गेला, कुठं कुठं गेला गेला बैल, शेत पाच शेलमध्ये गेला बैल. कोणाचा बैल होता बघा. आमची कपाशी आता बागवतो आता, मस्त आहे आमची कपाशी यावर्षी. मेहनत लोक कसं आहे भावांना जडते. मी मेहनतीला मागं येत नाही, मी खोटे काम करत नाही. लोक खोटे काम करते, बैल सोडते. भय दिसले पाहिजे फक्त, मला पता लागला पाहिजे कोणाचे बैल होतं. मग सांगतो, श्रीमंत असो का गरीब असो, मग आपण नाही भेट. मग हे बघा मस्त तुडवण करू नये, आपण भेटणारा माणूस नाही. मग बा आमची कपाशी कशी वाटते सांगा, कसे बोंड आहे आमच्या कपाशीले पहा, कशी वाटते सांगा आमची कपाशी. लोक जडते आम्हाला, कष्ट नाही करत लोक, आणि आम्ही कष्ट केले तर जडते. अशी आता गाव गळ्याकडे चालते आता कार्यक्रम. चला आता आता ते विषय सोडून देऊ. आता आपण आता आपल्या कामात लागायचं. आता आपलं जे काम आहे ते आता करायला लागते ना आपल्याला आता. भावा बहिणींनो, आता हे बघा, आता हे आमची कपाशी आहे. आता आम्हाला हे कपाशी बागवायची आहे. आता हे बागवतो आता, मस्त बोंड आहे. हे बघा कसे बोंड आहे जबरदस्त, तुम्हाला दिसत नाही, थांबा बागवलेलं दिसते आता तुम्हाला. आता हे बघा, सुमित्राला माहीत नाही कसं कसं बागवायचं होतं. आता सुमित्राला शिकवतो कसं कसं बागवायचं होतं. आता हे बघा, हे आता हे असं थोडंसं असं असं बागवायचं आणि या बुळाशी असं असं माती लावून द्यायची. थोडीशी बागवली म्हणजे इथं हवा लागते, या 3 फुट्यामध्ये हवा लागते. हे हे पराठी आणि हे इकडली पराठी अशी बागवून देतो अशी. हे बघा अशी अशी बागवायची, माती लावून द्यायची कटणं.
असं आहे. आता आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात नाही त्यांना पराठ्या, मला काय तेवढं बागवता येत नाही, मोडते म्हणून भीती वाटते मला.
हे बघा हे असं असं बागवायचं, हवा लागते. हवा लागलं का मग ते पराठे खराब होत नाही. इकडून बोंड लागते, तिकडून बोंड लागते, दोन्हीकडून बोंड लागते आणि ते पराठे मग समान राहते मग आपले तास. हे बघा.
आता दाजी कसे आहे, लहानपणापासून पराठी पाहून आहे, दाजीले अनुभव आहे.
हा ना, आम्हाला अनुभव आहे.
आता मला काय तेवढा अनुभव नाही आहे बागवाचा,
असं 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 बागवायचं आता. हे इकडे अशी
मला नाही जमत आहे तरी.
हे आता आम्हाला पुन्हा खत आहे त्याच्या भावानं, आमचं खत कधीच तर लागलंच नाही अजिबात, पाणीच नाही येत आहे. आता 2 शिरवे आले थोडे थोडे. आता थोडंसं पाणी खत आजी गळत आहे आम्हाला. आता आणतो आता खत उद्या परवा आला का येऊन येईन तर पाणी भरवते. हे बघा, हे आता अशा कंडिशनमध्ये आता आपली बागवून टाकायची आता पराठी. आता सांगा कशी वाटते हे टेक्निकल सांगा आता. आता चालतो आता दिवसभर आता हेच काम आता. दुपारी मग जेवायचं मग.
दिवसभर बागवायची आहे आता भाऊ बहिणीनं आम्हाला आता पराठी.
हो ना, असं आहे आता भावांनो, असं बागवायची आता. आता भावा बहिणीनो कसा आम्ही पराठ्या वाचवासाठी तर आलोच, पण गोष्ट कशी घडली हे बघा, पहिलं पाहून घे. हे बघा, आता हे असे फाने बागवायला लागले. आमचं हे जे टेक्निकल आहे ते टेक्निकलचा जो निर्माता आहे त्यांना मी आत्ता फोन लावला. कपाशी बागवासाठी आलो म्हणलं, वावरामध्ये म्हणलं सोमाने पहिलेच बागवायला पाहिजे होती म्हणे. आमची कपाशी 3 फुट्यात दाटली म्हणलं, 6 फुट्यामध्ये एवढं आहे म्हणलं सारा. तर तो म्हणे पहिलंच बागवायला पाहिजे होती म्हणे, आता तुमचे बोंड खराब होते म्हणे, आता म्हणे तुमचे बोंड सोडून जाते म्हणे खाली बागल्यामुळे, आता म्हणे आता काही फायदा नाही म्हणे, तुम्ही बागवूच नका म्हणे. आता आमचं ठरलं, आम्ही रद्द करून टाकलं हे कपाशा बागवणं. आता असं झालं आता भावा बहीण. आता का आम्ही सकाळी जेवणे नाही आलो, आता जातो आता जेवले, आता आता उपाय नाही करायला. आता आता का जे वरत लागते ते फवारत जायचं कसं तरी, दाटलेला उपाय नाही आता, दाटली तर दाटली, तर कसं तरी आता फवारत जायचं आणि मग जे लागते ते बोंड याच्यामध्ये आपली आनंद मानायचा, असं आता गोष्ट घडली आता भावांनो. कारण तर हे दाटलेली कपाशी असल्यामुळे इकडले पहिलंच गळले आणि इकडून कसे बसे काही ना काही आहे बोंड, मग हे बोंड खराब व्हायचे आणि ते बोंड नाही लागायची, अशी आता कंडिशन यात येऊन बसली. त्यामुळे आम्हाला हे कपाशी बागवणं रद्द करावं लागलं आता आम्हाला, अशी आता गोष्ट झाली आता भावांनो. चला आता जेवतो आता भावांनो, आम्ही सकाळी जेवण नाही आलो, आता उपाय नाही राहिला आता. आता मग जेवण झालं मग नंतर मग बाकीचे मग कामं करतो आता. हे निंदे ठीक आहे आता आता कचरा उपडतो मग निंद करतो असं.
हो, गचाटा उपडापड करतो.
चला आता मग आता खोललं बा, खोललं का खोलू मी घेतो ना टाटा ना खोलतो आता भावानं.
चला मग जेवू चला आता. हो ना, खोलतो ना. हो,
हे आपलं हे शेदुरी आपली खोलतो आता शेदुरी. बघा बघा का का आणलं आम्ही, का काय याच्यात.
पोळ्या आहे, भात काही बनवला नाही आज.
हां पुन्हा काय काय पोळ्यासोबत
वांग्याची भाजी आहे येतं ह्या डब्यात, न येतं चटणी आहे कांद्याची,
येत आहे. हां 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 बघा भावांनो आता हे पोळ्या, वांग्याची भाजी, म्हणजे ॲसिडिटी वाढून होती भावांनो. मग हा मी वांग्याची आता भाजी खात नाही म्हणलं, तर म्हणजे चटणी आणली.
भरपूर भरून आहे, उघडून टाका नाही.
काय उघडून नाही तो काय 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 असं आता भावांनो आमचं जेवण काय ना पटकन.
आता ताटा धुतो थोडेसे. हो थांबा ना, ताट तर वैरू द्या.
हे चटणी आणली माझ्यासाठी, चटणी म्हणे चटणी माझ्यासाठी.
हो
चटणी तर आम्हाला आवडतेच म्हणा, पण मी म्हणलं चटणी सुमित्राने केलीच नाही, तर म्हणलं सुमित्राले बनव म्हणलं चटणी म्हणलं माझ्यासाठी म्हणलं.
माती डिकल,
तर बनवली सुमित्राने चटणी आणि हे वांग्याची भाजी आणली होती. आता हे म्हणजे अशी वाढू नाही, अशी वाढली का मग ब्लड प्रेशर वाढते, खराब लागते, मग सकाळी मग जीव मळमळे करे. आता कामाधामामधल्या रानामध्ये याच लागते कामामधल्या, तर कसं करायचं मग हे बा.
माती जाते. थांबा थांबा, माती डिकते, माती हे बाई माती निघते.
हो नाही दिक्कत घे, हो तेच नाही ठेवत मी, मला पटते त्या गोष्टी, तेच नाही ठेवत ना मी. घे
घ्या जेवा.
जेवतो आता भावा बहिणीनं. आता बापू आला जेवून, थोड्या वेळाने जेवतो आणि बापू जेवते आता बापू थोड्याशा वेळानं जेव ना.
हो जेवा जेवा.
आता आता भावांना ही चटणी मस्त बनली चटणी. मस्त.
हो. खावा मग भरपूर.
मग कशी लागते वांग्याची भाजी थोडीशी मी खातो, एक घास खाऊन पाहतो वांग्याच्या भाजीचा.
सकाळी हं? रस्सा देऊ?
भावांनो भाजी मस्त भावांनो.
देऊ का तुम्हाला मग भाजी?
हा नाही अशी वाळून नाही पाहिलं, मी चटणी खातो.
आता पाणी लागला बारीक बारीक.
अरे हो, पाणी लागायच्या बाई एक मिनिट झाला पाय
हो.
इकडे का बाबा पाणी चांगला पाणी पाणी तर आवश्यक आहे आपल्याला. आपण खते नाही आणलं बघ,
तुम्ही आणलं नाही का? आणा म्हणलं तर.
कोणती गाडीच नाही सापडली बाई. गावात हिंडलो, कोणी सोपटी सपाटीला पाहतो म्हणलं, बंडी आपल्या बैला फुटा फुटा नाही राहत, हे याली पाहत नाही. जाऊ दे म्हणलं खतमत आणलं असतं तर नाही, हे तरी आपलं खत तरी देणं होऊन जात होता.
हो, आणून ठेवलं खत, टाकलं खत आम्ही, पण पाणीच नव्हतं. आता पाणी आहे वल्ल.
गेला तर खत फुकट.
जावं नाही तो बंडी घेऊन.
आता नवीन खत लावण्या टाकायचा भावांनो. कसं खत दिलं ना आता हे आपला माल खराब होत नाही. हां, दोन पुगते, पुन्हा चलन चालू राहते, फुलपाते येणं चालू राहते, पराठी हिरवी कंच राहते. नाही तर आपली पराठी पिवळी थोडी आली आली होती पिवळी पिवळी हे बघा आणखी पिवळी पराठी पिवळी आली काय गेलं बाया.
या आता भाऊ बहिणीनं तुम्ही सुद्धा जेवण करायला. मस्त कांद्याची चटणी आणली, वांग्याची भाजी आणली, आलू वांग्याची, पोळ्या. 8 साडेआठ वाजले का काय आता आम्ही आता जेवण करता. लई काम आहे पुन्हा. गचटा उपळापळ करतो आता जेवण करून.
भावानं जेवण आटपतो. व्हिडिओ येताच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. नवीन कोणी असाल तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. सांगा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.